नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हुंदका कादंबरीचा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. इडोळी येथील सुप्रसिद्ध साहित्यिक श्री प्रभाकर केदारलिंग जाधव इडोळकर लिखित हुंदका या सामाजिक वास्तववादी कादंबरीचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात आणि साहित्यिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात स्थानिक साहित्यप्रेमी, वाचक, पत्रकार, विद्यार्थी आणि लेखक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी ग्रामीण जीवनातील वास्तव, दुःख, संघर्ष आणि मानवी नातेसंबंध यांचा ठामपणे उहापोह करत ही कादंबरी साकारल्याचे सांगितले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून हुंदका या कादंबरीचे साहित्यिक मूल्य, तिचा सामाजिक संदर्भ आणि मराठी साहित्य विश्वातील तिचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी श्री जाधव यांच्या भाषाशैली, व्यक्तिरेखा आणि कथा मांडणीचे कौतुक केले. या प्रकाशन सोहळ्यामुळे इडोळी आणि परिसरातील साहित्यविषयक चळवळीला नवे बळ मिळाले असून हुंदका कादंबरी वाचकांच्या मनाला भिडणारी ठरते, असा विश्वास यावेळी अनेकांनी व्यक्त केला. TV 24 मराठीसाठी संपादक कृष्णा करहाळे, हिंगोली.